चा फेरा सुटतोय बघा सुट्टी मेकर आपलं पाय पहा कारण पट्टीच्या पुढे पाय असला तर निकाल सकाळपासून एका बद्दल सहकार्य सुट्टी मेकरच आहे त्या बुडला सुटला साथ भारा माझ्यातला फेरा सुटला अरे कोण सात घालत सुंदर अशी होणार एक नंबरचा आवाज खरे सुंदर असा गा आणि सुंदर असे वळ शेवटच्या क्षणाला कोवर मा आणि अतिशय सुंदर शेवटच्या क्षराला माझे मारले आणि मार निर्विवाद वर्चस्व पटकावलं तिने फिरण निर्विवाद वर्चस्व पटकावलं घर सुट्टा काढला सीमे सुट्टा काढला आणि फायनल सुद्धा सुट्टा एक नंबरचा मानकरी केला आवाज हा ऑलराऊंडर इथं पहिले गाडी शर्दी सुट्टा झाला कारण माती खटाऊची आहे पंचेचाळीस हजार प्लस ची आहे विधानसभेला सुद्धा सुट्टा गेला आणि महाराष्ट्रात बऱ्याभयाला तोंडाचा मोठ्या घाला लावली काळी सोळा आणि कृत हे चूथार का रे सम्राट आमदार महेश दादा शिंदे साहेबांच्या पाठबळाने सात भेऱ्याचं ऐतिहासिक मैदान आज निर्वादपणे संपन्न झालं